यवतमाळच्या उमरखेडमधील बसस्थानक प्रवाशांची मोठी गर्दी आणि बसस्थानकात बॉम्ब असल्याचे सांगण्यात आले आणि बॉम्ब असलेल्या अफवामुळे प्रवाशांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. उमरखेड येथील बसस्थानकात पिशवीत बॉम्ब असल्याचा फोन यवतमाळातील पोलीस नियंत्रण कक्षात खणखणला. या एका फोनमुळे पोलीस यंत्रणा कामी लागली. अवघ्या काही क्षणातच पोलिसांचा ताफा बसस्थानकात धडकला. बॉम्ब असल्याचे कळताच बसस्थानकामध्ये प्रवाशांची भांबेरी उडाली आणि पळापळ सुरू झाली. पोलिसांनी काही क्षणातच घटनास्थळावरील बॉम्ब बॅग शोधून काढली आणि निर्मनुष्य केलेल्या ठिकाणी ते निकामी करण्यात आली. मात्र एक तासाने पोलिसांची मॉकड्रिल असल्याचे कळताच सर्वांचा जीव भांड्यात पडला. जिल्ह्यात दहशतवादी हल्ल्याच्या अथवा बॉम्बस्फोटाप्रसंगी पोलीस प्रशासनातर्फे करावयाच्या कार्यपद्धती अंतर्गत दुपारी 12 वाजता मॉकड्रिल घेण्यात आली. पोलीस नियंत्रण कक्षाचा फोन खणखणताच एका क्षणातच सर्व सूत्रे हलली. बॉम्ब असलेली बॅग बसस्थानकातील निर्मनुष्य केलेल्या ठिकाणी निकामी करण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सारंग बोंबिलवार, बॉम्ब शोधक व नाशक पथकाचे उल्हास पांडे, पोलीस उपनिरीक्षक संजय धावणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मुंडाले, अंगुली मुद्रा विभागाचे अमित मेश्राम तसेच अग्निशमन दल आदींनी ही कारवाई पार पडली.
आजची उमरखेड बसस्थानक येथे मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस बसस्थानक येथे बॉम्ब सदृश्य वस्तू ठेवल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बॉम्ब शोध पथक यांना व फॉरेन्सिक लॅबना तसेच अग्निशामक दल, मेडिकल टीमला इथे पाचारण करण्यात आले तातडीने. तसेच QRTने सुद्धा येऊन तातडीने तिथे कव्हर करून बॉम्ब शोधक पथकामार्फत तो बॉम्ब निष्क्रिय करण्यात आलेला आहे. ही कारवाई अत्यंत वेळेत आणि कोणत्याही नागरिकांना कुठलाही धोका उत्पन्न न होऊ देता अगदी सुरक्षितपणे आणि तातडीने ही कारवाई करण्यात आलेली आहे. माननीय SP सरांच्या मार्गदर्शनाखाली अशा मॉकड्रिलचं प्रत्येक तालुका पातळी तसेच जिल्हा पातळीवर आयोजन केलं जातं. त्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश की नागरिकांनी अशा घटनांपासून, अशा बॉम्ब सदृश वस्तू असतील, अजून कुठल्या विषयाच्या संदर्भात दहशतवाद्यांच्या कारवाई असतील किंवा अजून कोणी संशय हालचाली असतील तर त्याची माहिती ही तातडीने पोलिसांना दिली पाहिजे आणि ती सतर्कता दाखवली पाहिजे नागरिकांनी. हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि आजची मॉकड्रिल ही यशस्वीरित्या येथे पार पडलेली आहे.